तर मंत्री Chhagan Bhujbal आंनी राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय. मुख्यमंत्र्यांचं ऐकतो पण मनाचं समाधान होत नाही. सरकारकडून हट्ट पुरवण्याचं काम सुरू असल्याचं म्हणत भुजबळांनी टीका केली आहे. तर ओबीसींचं आरक्षण संपल्याची भावनाही भुजबळांनी व्यक्त केली आहे.
जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे की ज्याला आमचा सपोर्ट आहे, तर या सगळ्या मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये टाकण्याचं कारण काय? ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही, कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे 54 लाख जर जे नोंदी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे. नावाला ओबीसी आहे परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा आणखीन काय असेल तो मिळणार नाही. ह्या कालच्या सगळ्या प्रकारानंतर राज्यभरातून अनेक ओबीसी, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय आणि दलित आणि आदिवासी त्यांचे सुद्धा जे आहेत काय मेसेज येत आहेत. हे नक्की काय आहे आणि मग आता पुढे काय करायचं? म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री बोलतात, आम्ही ऐकतो, परंतु मनाचं समाधान होत नाही आहे. हे सगळे जे हट्ट जे आहेत पुरवण्याचं काम सरकार करत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.